चला नेक्स्ट.
हे घ्या सर माझं डेथ सर्टिफिकेट,
हा I D.
he I D
हा
आणि दोन स्पॉटवरचे फोटो.
हम्म, चल निघ. हा चला नेक्स्ट. हम्म हे का जमलं नाही तुला? घेऊ घालाय ते. बर, गावातून एक पोरग आली NG Ghodke म्हणून, त्याला वेव घालायचे. तर तुझं अप्लिकेशन लेटर देतो तुला. हा चल.
आली का रे? इथे आपली जागा.
हा हीच आहे आपली जागा. तुम्ही थांबा, मी चाबी घेऊन येतो.
लागे रे.
हॅलो मॅन, चाबी दे माझ्या रूमची.
तुम्हाला म्हणायला
अरे चाबी दे ना, तुलाच बोलतोय मी, इकडे तिकडे काय बघायला.
कोण आहे रे वडलाय रे? अरे तू आहेस का? कधी आला? अरे कधी आला? मी घ्यायला आलो असतो तुला.
आता चालू मी वाटणच आहे. हा मला चाबी पाहिजे होती आपल्या रूमची.
बर बर, चाबी तर नाही माझ्याकडे.
हाय हाय डब्यात आहे.
आहे ना डब्यात? हा तर म्हणतोय.
कुठे कोण आहे? कोण आहे इथं?
नाही कोण नाही कोण नाही, डब्यात आहे मला फक्त.
Two thousand years later.
हं, चल बाबा भेटू संध्याकाळी.
ठीक आहे ठीक आहे, ओके.
हा
The next day.
अरे कसं काय चाललंय मग? बरं वाटत का?
हा बरं आहे.
बरं वाटेल, ये इकडे बस चल.
बस.
अरे
नाही त्या गावामध्ये एक तर करमत, एक तर मच्छर चावायला लागले, काय चालू?
अरे आजच्या दिवस जाऊ द्या बरं, उद्या आपण फिरायला जाऊ मस्त लगे विहीर पाहू, मौलं खाऊ, मस्त लगे म- असं मजा करू.
हा
चालतंय ना?
हो.
तू नवीन आहे ना? हो. चल मग तुला शिकवतो भूत कसं बनायचं, लोकांना कसं भेव घालायचं.
चल.
मस्त उद्या आपण बोरं खाऊ, मोवळं खाऊ, मस्त लगे आईस करू उद्या, ताण घेऊ नको.
अरे येडे आहेत का तुम्ही दोघं जण?
सर काय खर
येड्यासारखं काय आहे त्याच्यात?
हा, काय ना काय नाही, तुम्ही तुमचं चालू राहू द्या.
येड येडा हो का रे?
उद्या
हा पोहायला म्हणजे काय विहीर ना असं पोहता.
स्विमिंग करू.
हा येणार का तुम्ही दोघं जण? या ठाक्याच खाली पाणी पाय. अरे जाणार तुम्ही दोघं.
अरे का डोक्यावर पडले रे?
अरे येड्यावाने काम करायला तिकडे.
कोणाला बोलतोय रे ते?
अरे हे दोघं जण रे किती यांचे हात मुडं कुठं ढस कुठं काही करले तर द्या रे
कोण कोण
कोण आहे?
दोघं जण.
कोण आहे तिकडे? कोण आहे?
हे एक आणि हे एक बक्की.
कोण आहे तिकडे?
अरे काय गध्यावाने करायला रे तू?
कुठं आहे? गधा आहे का तू?
गधा आहे का रे?
अरे पागल झालं ते, सायको झालं.
सरक रस्त्यावर पडेल.
चल चल, हे दिसलं नको लागून, चल.
अरे आले की डबल जाऊ ना यायच्या माय.
काय चालू आहे तुमचं? निघा घराच्या बाहेर. निघता का बोलू कुत्र्याला नाही? निघा ना पटकन.
अरे आपण भूत आहे, आपण कशाला भेटतोय?
हो रे, बरोबर आहे तुझं. आता आम्हाला काम आहे, आम्ही जाऊ दे आता.
चला मग
अरे गाऊन घातली आधी नीट बोल की.
तेच तर सांगायचा प्रयत्न करतोय. मला काम येतो, तू या इकडे इकडे बस इथे.
बस.
मी भूत आहे.
तू भूत आहे, तू भूत आहे.
मला माहित नव्हतं, माहित होतं तुला. मग एक कुठे गेलं?
काय आणले, काय आणले ते, काय आणले?
हे माझं गेट सारखं तिकीट आहे बघ.
हे सर्टिफिकेट आहे. मग मी देवा ये, तुला आशीर्वाद देतो, ये.
मला माहित होतं तुला विश्वास बसणार, तर मी तुला गायबच होऊन टाकतो.
अरे कुठे गेले, कुठे गेले, कुठे गेले, अरे कुठे गेले, कुठे गेले जमाल, कुठे गेले? ए, अरे मागं आले. पुढे दे, पुढे दे, पुढे दे. आता कोणतं भूत नाही.
<laughs> अरे कुठं जाऊ नको आता, मी भूत आहे, तुझ्याकडे माझं एक काम आहे त्यासाठी आले.
अरे आलं की रे हे? तुमच्या मायला कुठे हा काय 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 काम आहे?
माझं असं काम आहे, मला काम कसं आहे माहितीये का, मला नरकात बी जागा नाही स्वर्गात बी जागा नाही.
हा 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 हा
मरून झाले दहा पंधरा दिवस इथं शिंडायलो कुठून, मला तूच फक्त बघणारा दिसलास. आणि मला नरकामधील आदेश आहे, स्वर्गामधून आदेश आहे, जोपर्यंत मी एखाद्या माणसाला बेवडू घालत नाही तोपर्यंत मला वरी जागा नाही.
हा. मला आताच भेवतलीच की.
आता तू मला बघू शकतो ना, त्याच्यामुळे तुला ते लागू होत नाही. आता दुसऱ्या माणसाला एखाद्या, तर त्याच्यासाठी तुला तुझी मला मदत पाहिजे.
अच्छा, तुला मी सांगतो, माझा एक मित्र आहे लय बरं, त्याला भेऊ घाल म्हणजे मोहे काम होईल, तुहे काम होईल.
हम्म, तर सांग. हम्म, हम्म. कोणता मित्र मला दाखवून दे, त्याला आजच भेऊ घालू आपण संध्याकाळी.
तुला दाखवतो मी आज. चल. बंधन नाही.